सर्वांना. माझा मुलगा सोहम देशमुख हा इयत्ता पाचवीत शिकत आहे आणि त्याने स्कॉलरशिपची बॅच औटी अकॅडमी इथे जॉईन केली होती. मला सर्वात म्हणजे विशेष खूप छान वाटलं क्लासेसबद्दल की आपण इतर ठिकाणी क्लासेस लावतो तर छोटे मोठे सण असतात तर तिथे काय करतात की सुट्टी देऊन टाकतात. मी इथं बघितलं, तिने सरांनी रेग्युलर बॅचेस घेतले, सगळ्या टीमनी खूप मेहनत घेतली. कधीही त्याला अशी विनाकारण खूपच इमर्जन्सी असली तर तेव्हाच, नाहीतर किंवा विद्यार्थ्यांनी घेतली तेव्हाच सुट्टी, नाहीतर सुट्टी म्हणजे क्लासेस विषयच नाही. रेग्युलर बॅचेस घेतल्या आणि त्याच्यामुळे त्याच्या मध्ये खूप इम्प्रूव्हमेंट झालं आणि त्याने छान एक्झाम तर गेलेली आहे असं म्हटलं आहे तो आणि माझ्या अपेक्षेनुसार छानच होईल सगळं. त्यामुळे मी सगळ्या औटी अकॅडमीचं धन्यवाद मानते. आणि मला अशा क्लासेसची मी नेहमी शोधात होते की जिथे विनाकारण मुलांचा टाइमपास होणार नाही आणि व्यवस्थित केल्या जाईल. त्यामुळे माझं तर सगळ्यांना परत विनंतीच आहे की सगळ्यांनी पुन्हा एकदा नेक्स्ट टाइम पण जर कोणाला बॅचेस जॉईन करायचे असतील पुढच्याही क्लासेससाठी तर इथे नक्की या. त्यामुळे thank you.